आपण बुद्धिमत्तेमधील प्रश्न सोडवताना दिशा हा चॅप्टर आहे, त्यामधील एखादा प्रश्न असेल की सीमा पूर्वेकडून पश्चिमेकडे 2 किलोमीटर गेली, तिथून उजवीकडे वळाली, परत 2 किलोमीटर गेली, नंतर तिथून वळाली, मग डावीकडे गेली, असा जो प्रश्न असतो तो सोडवताना आपल्याला समजत नाही की पूर्व दिशा म्हणजे कोणती. तर आपण मराठी भाषा लिहिताना कोणत्या हाताने लिहितो? डावीकडून, म्हणजे डावीकडून उजवीकडे सुरुवात करतो, म्हणजेच उजवी दिशा आली पूर्व, ही आली इकडची आली पश्चिम, खाली आली दक्षिण आणि वरती आली उत्तर. त्याचप्रमाणे आपल्याला लक्षात ठेवायच्यासाठी ट्रिक जर सांगायची म्हटलं तर पू, पू म्हणजे पूर्व, पू आ द नै प वा उ ई, म्हणजेच असा एक आपण शब्द तयार करू की ते आपल्याला लक्षात राहायला पाहिजे. म्हणजेच पू आ द नै प वा उ आणि ई. ई म्हणजे ईशान्य, पू म्हणजे पूर्व, आ म्हणजे आग्नेय, द म्हणजे दक्षिण, नै म्हणजे नैऋत्य, प म्हणजे पश्चिम, वा म्हणजे वायव्य आणि उ म्हणजे उत्तर. अशी जर ट्रिकने आपण हे दिशाचे एक शब्द लक्षात ठेवला तर दिशा या चॅप्टरवरील प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी सोपा जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thanks.